साहेब, तहसीलदार, डेप्टी एस पी आणि इतर सर्व डी एस ओ आणि इतर सर्व मान्यवरांचे मी या कार्यक्रमात खूप खूप स्वागत करतो आणि हा इतका छान अ, मोठ्या पातळीवर कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल अ, आमदार निकोले साहेबांचे खूप खूप अभिनंदन करतो. आपण अ, जे विद्यार्थी आहात आणि शिक्षक आहात, अ, वर्षातून अडीचशे तीनशे दिवस अ, क्लासरूममध्ये बसता, अ, शिक्षण घेता, पाठ्यपुस्तक वाचता आणि करिक्युलमवर फोकस करता. अ, पण आता आज- आजच्या जगात अ, क्रीडेचा अ, महत्त्व पण फार वाढलेलं आहे आणि नुसता कॉम्पिटेटिव्ह स्पोर्ट्स नाही तर अ, आपला आपल्या आरोग्यासाठी अ, क्रीडा आणि गेम्स हे फार महत्त्वाचे आहे. आणि आपण सर्व अ, नुसता या कार्यक्रमात नाही तर याच्या पुढे पण अ, क्रीडेचा अ, क्रीडेला जोपासणार आहात आणि रेग्युलरली खेळणार आहात अशी मी आशा व्यक्त करतो आणि मला इथे आमंत्रित केल्याबद्दल आमदार साहेबांचे खूप खूप अभिनंदन करतो. अ, पुन्हा एकदा हा कार्य कार्यक्रम असा भव्य पातळीवर आयोजित केल्याबद्दल आमदार साहेबांचे खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.